मी हात जोडतो, मी पाया पडतो, मी वंदन गुरुला करतो. मी हात जोडतो, मी पाया पडतो, मी वंदन गुरुला करतो. मी वंदन गुरुला करतो. मी वंदन गुरुला करतो. मी हात जोडतो, मी पाया पडतो, मी वंदन गुरुला करतो. मी हात जोडतो, मी पाया पडतो, मी वंदन गुरुला करतो.
दत्त जयंती अनुष्ठान सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित सर्व भाविक भक्त, श्री क्षेत्र खडकी मठावर उपस्थित या संत पीठावरती हिंजकरी संप्रदायाचे प्रमुख माझे सद्गुरू समर्थ, आम्हा सर्वांचे आधारस्तंभ आणि आमचे सर्वांचे अध्यक्ष असे असणारे श्री सद्गुरू समर्थ प्रभुदेव महाराज, ज्यांनी आपल्या प्रवचनातून आनंद निर्माण केला, असे आमचे असणारे कोल्हापूरतून आलेले सद्गुरू समर्थ आनंदकाड सिद्धेश्वर महाराज, संत पीठावरती तनाळे मठाचे माझे प्रिय असे असणारे शिवाजी महाराज, पुण्यावरनं तिवळे मठातून वाघमारे महाराज, मोनानंद महाराज, अवलिया संत असे असणारे मधुसूदन महाराज, प्रभू महाराज डोंगरगाव, मिरज पवित्र स्थानातून आलेले संजयनाथ महाराज, आमचे अवलिया संत असे रामदास फोटोमध्ये बघितला पण प्रत्यक्ष बघण्याचा योग या ठिकाणी दादा महाराजांच्या रूपात या ठिकाणी बघायला मिळतोय. सोलापूरवरून आमचे आलेले शिवानंद कोरे महाराज, रेवणसिद्ध वनमराठे महाराज, तानाजी महाराज, बाळासाहेब खडतरे महाराज, काटकर महाराज, महिपती महाराज, साठे महाराज, भारत अवघडे महाराज, महादेव पाटील महाराज, पोपट भारत देते बुडबुडे, सगळ्यांची काही नाव आता घेत नाही. महान असे संत आमचे भाग्योदय महाराज आहेत, महिम मठाचे धनंजय महाराज, आमचे सर्वांचे आधारस्तंभ सिंहगड परिवाराचे सदाशिव नवले आबा, तसेच आमच्या मठाचे प्रमुख ज्ञानेश्वर चोपडे शेठ, पोपट पवार महाराज, तुम्ही सर्व संत माता पिता आणि गुरुबंधू, अगदी 2च मिनिटांमध्ये या ठिकाणी पुष्पवृष्टी होणार आहे. संत महात्मे सांगतात, आपुलिया हिता असे दोता करता धन्य माता पिता.
आपुलिया हिता गो असे जागता धन्य माता पिता तयाचिया. आपुलिया हिता गो असे जागता धन्य माता पिता तयाचिया. आपुलिया हिता असे तो जागता धन्य माता पिता तयाचिया. आपुलिया हिता असे जागता धन्य माता पिता तयाचिया.
या पवित्र स्थानामध्ये गोवा राज्यातून आलेले आमचे गोव्याचे सन्माननीय आमदार संकल्प आमोणकर साहेब, तसेच त्यांच्या सुविद्या पत्नी आमच्या ताई महान असे, ज्याने आम्हाला गोव्यामध्ये आमच्या परमार्थाला, आमच्या संप्रदायाला, मी आणि प्रभुदेव महाराज आम्ही गोव्यामध्ये एक संकल्प केला आणि तो संकल्प गोवा राज्यात.